Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
भीषण अपघात, एर्टिगा गाडी पुलावरून खाली, सुदैवाने जीवितहानी टळली. घाटंजी पांढरकवडा रोडवर वासरी गावाजवळ मंगळवारी एक एर्टिगा गाडी भीषण अपघाताला सामोरी गेली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी सुमारे पाच फूट उंच पुलावरून खाली कोसळल्याची माहिती आहे. गाडीमध्ये नांदेड येथील एकाच कुटुंबातील सात ते आठ सदस्य प्रवास करत असल्याचे कळते. अपघाताची तीव्रता मोठी असली तरी सुदैवाने कोणालाही गंभीर इजा झाली नाही. सर्व प्रवासी एकमेकांवर आदळले तरी किरकोळ दुखापतही टळली, हे विशेष. घटनास्थळी काही स्थानिक नागरिक व मुज्जू पटेल तसेच त्यांचे सहकारी तात्काळ धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. त्यांनी क्रेनच्या सहाय्याने गाडी पुलाखालून बाहेर काढली. यानंतर संबंधित कुटुंबाला दुसऱ्या वाहनाने नांदेडकडे रवाना करण्याचीही व्यवस्था करण्यात आली. या घटनेने मोठा अनर्थ टळल्याचे स्थानिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळल्यामुळे अपघात सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.